Shri Swami Samarth. बाळा, कोण आहेत ज्यांनी तुला फसवण्यासाठी जे जाळे त्या लोकांनी तुझ्यासाठी विणले होते, त्या त्यांच्याच विणलेल्या जाळ्यात ते स्वतःच अडकलेले आहेत. होय बाळा, हेच आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे हा महत्त्वाचा संदेश आहे, त्यामुळे तो पूर्ण ऐक. तुम्ही केलेले कर्म हे फिरून तुमच्याकडेच परत येत असतात, ते देखील दुप्पट होऊन परत येतात. तुम्ही चांगली कर्मे केलात तर त्याचे फळही दुप्पट होऊन तुम्हालाच परत मिळत असते आणि जर का तुम्ही वाईट कर्मे केलात तर त्याचेही फळ दुप्पट होऊन तुम्हालाच चांगले परत मिळत असते. अगदी त्याचप्रमाणे तुझ्या विरोधकांनी तुला अडकवण्यासाठी, तुझे नुकसान होण्यासाठी तुझ्यासाठी त्यांनी एक कटकारस्थान रचले होते, पण त्यांचे ते कटकारस्थान हे त्यांच्यावरच उलटले आहे. त्यामध्ये ते स्वतःच अडकले आहेत. बाळा, आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी आम्ही नेहमी तुमच्या आजूबाजूलाच असतो. आमचे लक्ष नेहमी सर्वांवर असते, सर्वांच्या कर्मावर असते. त्यामुळेच तुला जे लोक फसवू पाहत होते त्यांचा डाव आम्ही उलटवलेला आहे आणि त्यांचा डाव त्यांच्यावरच भारी पडलेला आहे. बाळा, काही दिवस झाले तुझे मन खूप विचलित होत आहे. तू रडत आहेस. तुझे मन कशातच लागत नव्हते. काय करावे ते तुला सुचत नव्हते. हे सर्व असेच होत नव्हते, तर तुझ्या विरोधकांनी हे सर्व घडवून आणले होते. नकारात्मक शक्तींच्या जोरावर तुझ्यावर प्रहार करण्याचा, तुला हतबल करण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केला होता. त्या लोकांना तुला तुझ्या आयुष्यात पुढे जाऊ द्यायचे नाही. तुला आनंदी सुखी राहिलेले त्यांना बघवत नाही. तुझे खूप मोठे नुकसान व्हावे यासाठीच त्यांनी हे वाईट कृत्य केले, कारण तुझे चांगले झालेले या लोकांना पाहवत नाही. त्यांना तुला नेहमी दुःखात रडलेलेच पाहायचे आहे. पण ज्याला देव तारे त्याला कोण मारे. जे लोक माझ्या बाळाच्या वाईटावर उठलेले आहेत त्यांना आम्ही असेच कसे काय मोकळे सोडणार? आणि आम्हाला काही करण्याची गरजच भासली नाही, कारण ही नियती प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माची फळे ही त्यांना देतच असते. त्यामुळे त्या लोकांना त्यांच्या वाईट कर्मांमुळे त्यांचे वाईट कर्म परत फिरून त्यांच्याजवळच आलेले आहेत.
आणि त्यांनी तुझ्यासाठी जे जाळे विणलेले होते त्यात ते स्वतःच फसले आहेत. बाळा, तू त्या सर्व नकारात्मक ऊर्जेतून सुखरूप बाहेर पडली आहेस, कारण तुझे आजपर्यंतचे कर्म चांगले होते. तुझ्या त्या चांगल्या कर्मांमुळेच तुझी त्यातून सुखरूप सुटका झालेली आहे आणि तुझ्या या आईच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी तुझ्या भोवती फिरत असते. मग कशी काय कोणती नकारात्मक शक्ती तुला स्पर्श करू शकेल? त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईच्या प्रेमावर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, हे लोक तुझ्या आयुष्यात तुझ्या भूतकाळापासून आहेत. त्यांनी खूप वेळा तुझ्यावर या नकारात्मक शक्तींचा प्रयोग केला आहे, पण तू नेहमी त्यातून सुखरूप बाहेर पडलीस. तू सध्या त्या लोकांपासून खूप दूर गेलेली आहेस, पण ते लोक तुझा पाठलाग अजूनही करतच आहेत. तुझे नुकसान होण्यासाठी, तुला उद्ध्वस्त करण्यासाठी नेहमी कटकारस्थाने करतच असतात. पण बाळा, तू काळजी करू नकोस. तू एक पवित्र, एक शक्तिशाली अशी आत्मा आहेस. तुझ्याकडे खूप सकारात्मक शक्ती आहेत. तुझ्या त्या सकारात्मक शक्तींमुळे तुझ्यासमोर त्या नकारात्मक शक्ती टिकत देखील नाहीत आणि ही गोष्ट त्या लोकांना माहिती आहे. तरी देखील ते लोक त्यांचे वाईट प्रयत्न करतच राहत आहेत. तुझी खरी ताकद आहे तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वास आणि तुझ्या परमेश्वरावरचा विश्वास. तुझा हाच विश्वास तुझे सुरक्षा कवच बनलेला आहे. तुझ्या या सकारात्मक शक्तींसमोर कोणत्याच वाईट शक्ती उभ्या देखील राहू शकणार नाहीत. तू तुझ्या स्वतःवर खूप काम केलेले आहेस. स्वतःला खूप शांत आणि स्थिर बनवलेले आहेस. तू तुझ्या रागावर नियंत्रण मिळवलेले आहेस. एक स्वच्छ, नितळ, शांत असे तुझे व्यक्तिमत्व तू बनवलेले आहेस. आतून बाहेरून स्वतःला खूप निडर बनवलेले आहेस. ध्यानधारणा करून तू स्वतःला खूप शांत बनवलेले आहेस. या नकारात्मक लोकांशी वाद घालून, त्यांच्याशी भांडून काहीच सिद्ध होणार नाही. तू भांडावेस, तू चिडचिड करावीस, तू रागाला यावेस हीच त्यांची इच्छा आहे. पण तू तुझ्या मनावर विजय मिळवलेला आहेस. त्यामुळे त्या लोकांच्या कोणत्याच कृत्याचा तुझ्यावर परिणाम होत नाही.
त्या लोकांनी तुला आजपर्यंत खूप छळले, तुला त्रास दिला, तुला रडवले, पण तू तुझ्या स्वतःवर काम करून स्वतःला खूप मजबूत आता बनवलेले आहेस. तुझ्या अंतरात्म्याशी तू जोडला गेलेला आहेस, त्यामुळेच कोणत्याच वाईट गोष्टींचा तुझ्यावर परिणाम होत नाही. तू तुझ्या जीवनात सगळे जे काही वाईट होते ते खूप मागे टाकून दिलेले आहेस. आता तू फक्त समोर पाहून खूप पुढे निघून गेलेली आहेस. त्यामुळे तुझा आता कोणीच फायदा उठवू शकणार नाही. तुझ्यासाठी ज्यांनी खड्डा खणला होता त्या खड्ड्यात ते स्वतःच पडलेले आहेत. ते लोक तुझे कधीच काहीच वाकडे करू शकणार नाही. तू निश्चिंत राहा, तू भिवू नकोस, तू एकटी नाहीस, आम्ही आहोत नेहमी तुझ्याबरोबर. सगळे चांगलेच होणार आहे हा विश्वास मनात नेहमी बाळग आणि आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच असणार आहेत. तू घाबरू नकोस बाळा. तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.